गोंदिया जिल्ह्याच्या सडकअर्जुनी तालुक्यात तसेच गोंदियात महिला बचत गटांचा मेळावा घेण्यात आला असून या मेळाव्याला संबोधित करण्याकरिता राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आल्या होत्या. सडकअर्जुनी तालुक्यात आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांच्या वतीने तर गोंदियात महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून हजारोच्या संख्येत महिलांनी या मेळाव्यात उपस्थिती लावली असता महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या भाषणातून हे महायुतीचे सरकार महिलांच्या बळकटीसाठी अधिक भक्कमपणे कार्य करत असून महिलांसाठी अनेक योजना राबवत असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी महिलांना दिली.
आज आपले स्थानिक आमदार चंद्रिकापुरे यांच्या माध्यमातून एक भव्य असा महिला मेळावा या निमित्ताने आयोजित करण्यात आला. या महिला मेळाव्याच्या माध्यमातून अधिकाधिक महिलांना कशा पद्धतीनं आपल्याला सक्षम करता येईल, त्याचबरोबर बचत गटाचं जाळं हे उमेदचं असेल, माविमचं असेल, या संपूर्ण क्षेत्रामध्ये अतिशय मोठं आहे. जवळपास या विधानसभा क्षेत्रामध्ये 300हून अधिक माविमचे बचत गट आहेत, 700-800हून अधिक उमेदचे बचत गट आहेत. यांना कशी आपल्याला गती देता येईल, यांच्या हाताला आणखीन काम कसं देता येईल, यांना आर्थिकरित्या म्हणजे आता उमेदच्या माध्यमातून फिरता निधी आपण वाढवलेला आहे, तसंच आपण माविमच्या माध्यमातून वाढवणार आहोत. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाची सुरुवात ही आपण जानेवारी महिन्यापासून करत आहोत. त्याच्यामध्ये अधिकाधिक महिलांना केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत ह्या आपण वन पॉईंट विंडो म्हणजे एका छताखालीच आपल्याला कशा उपलब्ध करून देता येतील याच्यासाठी विभाग म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत आणि जानेवारी महिन्यापासून हा उपक्रम सुरू आहे. माझी तर या निमित्ताने सर्व माता भगिनींना विनंती राहील की लेक लाडकी योजना ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. याचा अधिकाधिक लाभ हा एप्रिल 2023पासून जन्मलेल्या कन्यांपर्यंत पोचला पाहिजे. त्याचबरोबर महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत रोजगार आणि त्याचबरोबर आर्थिक सक्षमता ही जी निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत त्याच्यामध्ये अधिकाधिक महिलांनी सहभाग घ्यावा. त्याच्यामध्ये स्थानिक आमदार महोदय असतील, तिथल्या जिल्हा परिषदचे सदस्य असतील, लोकप्रतिनिधी असतील, वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे सुद्धा घटक असतील, त्यांनी यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. शेवटी महिलांना सक्षम करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी.
सोबतच महिला बचत गटांना बँकांनी दिलेल्या कर्जाचे धनादेश यावेळी मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते देण्यात आले असून महिलांनी स्वावलंब होण्यासाठी बँकांकडून कर्ज घेऊन उद्योग उभारणी करून स्वबळावर उभे व्हावे. आमचे सरकार तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे तुम्ही घाबरू नका, खंबीरपणे स्वबळावर उभे राहा, असे आदिती तटकरे म्हणाल्या.